आज आपण एकदम झटपट अशी बनणारी पनीर भुर्जीची रेसिपी बघणार आहोत. ह्यात आता आपण टाकतो आहे मिरची. दोन मिनटं झाली आहेत आपल्याला झाकण ठेवून आता काढून घेऊया. मस्त असं तेल सुटलंय मसाल्याला. कांदा टोमॅटो आपल्याला एकदम छान मऊ करून घ्यायचं तिथे. मस्त ही झाली आहे आपली paneer bhurji रेडी. आता मी तुम्हाला सर्व करून एकदा फायनल लुक दाखवते. गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन रेसिपी व्लॉगमध्ये. आज आपण एकदम झटपट अशी बनणारी पनीर भुर्जीची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला मी पहिल्यांदा सांगते. इथे आपण अर्धा कॅप्सिकम, भोपळी मिरची चौकोनी आकारात कापून घेतलेली आहे. एक साधी हिरवी मिरची आपण लांब आकारात अशी कापून चिरून घेतलेली आहे मध्ये आणि त्याचे तुकडे केले. कोथिंबीरी गार्निशिंगसाठी आपण बारीक कापून घेतली आहे. मीठ चवीप्रमाणे. छोटा एक चमचा धणे पावडर घेतले, अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा आपण गरम मसाला घेतलेला आहे, एक छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट, दोन छोटे टोमॅटो चौकोनी आकारा आकारात कापून घेतलेले आहेत इथे आणि एक मोठ्या आकाराचा कांदा चौकोनी आपण असा कापून घेतलेला आहे. आणि हे पाव किलो पनीर आहे जे आपण किसून घेतलेलं आहे. हे असे त्याचे श्रेड केलेले आहेत. हे आपलं पनीर आणि तेल लागणार आहे आपल्याला रेसिपी बनवायला. हे आहे आपल्या रेसिपीचं आजच्या साहित्य. आपण आता वळूया आपल्या पुढच्या कृतीकडे. आता आपण आपल्या कृतीकडे वळूयात. इथे गॅसवर कढई घेतली आहे मी, त्यात आपण ॲड करतो आहे दीड चमचा तेल. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल चांगलं तापलेलं आहे. त्यात आपण आता ॲड केलेलं आहे जिरं. छोटा अर्धा चमचा जिरं घेतलंय, मगाशी दाखवलं नाही मी. हे आता आपण जिरं टाकलंय. ह्यात आता आपण टाकतो आहे मिरची, जे आपण उभ्या चिरून घेतलेली, एकच मिरची घेतलेली उभी चिरून आणि त्याचे तुकडे करून घेतलेत मध्यम आकाराचे. चांगलं तळून घेऊयात आपण. ह्यात आपण ॲड केलेला आहे कांदा.
चांगलं एकत्र करून घेऊया. कांदा शिजवून घ्यायचा आपल्याला. कांद्याला आपल्याला दोन मिनटं शिजवून घ्यायचं झाकण लावून. गॅस आपण मध्यम आचेवरच ठेवणार आहे. दोन मिनटं झाकण लावून आपल्याला हे आता ठेवायचं आहे. दोन मिनटं झाली आहेत आपल्याला झाकण ठेवून. आता काढून घेऊया. एकदा मिक्स करून घेऊया आपण छान. यात आता आपण मिक्स करतो आहे अर्धा कॅप्सिकम आपण जे बारीक कापून घेतलेलं आहे चौकोनी आकारात ते. पुन्हा आपण झाकण लावून ठेवूया दोन मिनिटासाठी. कॅप्सिकम कॅप्सिकम आपलं मऊ झालं पाहिजे. आता आपण झाकण काढून बघूया. दोन मिनटं झालेली आहेत आपल्याला इथे. आता आपण ॲड करतो आहे टोमॅटो. हे दोन छोट्या आकाराचे टोमॅटो आपण चौकोनी कापून घेतलेले आहेत. आता आपण टोमॅटो ॲड केला आहे, त्याला आता पाणी सुटेल आणि आपले कॅप्सिकमने कांदा चांगला पूर्ण शिजवून घेईल. परत आपण दोन मिनटं झाकण लावून ठेवतोय. झाकण लावून आपल्याला दोन मिनटं इथे झाली आहेत. टोमॅटो असा आपला शिजत आलेला आहे. आता आपण सगळे मसाले ॲड करून घेतोय. हे आता आपण ॲड केलं आहे हळद आणि धणे पावडर.
गरम मसाला.
यात आपण ॲड केलं आहे काश्मीरी लाल तिखट आणि गरम मसाला. एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. मीठ पण ॲड करून घेतले आपण.
हे आपण मसाले ॲड करून घेतले. आता ह्याच्यात आपण जरा पाणी शिंपडून घेऊया, आपले मसाले करपू नयेत ह्यासाठी. आपला मसाला असा छान खुला झालाय, बिलकुल चिकटला नाहीये ना खाली लागलाय. एक मिनटं झाकण लावून ठेवूया. आता पुन्हा आपण सगळ्या भाज्या आणि मसाले शिजून तयार होतील, ग्रेव्ही अशी. एक मिनटं झाली आहेत आपल्याला इथे झाकण लावून. आता आपण ओपन करून बघूया. मस्त असं तेल सुटलंय मसाल्याला. कांदा टोमॅटो आपल्याला एकदम छान मऊ करून घ्यायचं तिथे. आता आपण झाकण काढून घेतोय. मसाला आपला छान भुर्जीचा तयार झालाय. ह्यात आपण आपले मेन इन्ग्रेडियंट पनीर ॲड करून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आपल्याला एकदा छान. छान असा कलर आलाय आपल्या भुर्जीला. आता दोन मिनटं आपण पुन्हा झाकण लावून ठेवूया. दोन मिनटं आपल्याला झाकण लावून झाली आहे. मस्त असा सुगंध सुटलाय, एकदम परफेक्ट अशी झाली आपली भुर्जी. गॅस आपण आता बंद करून घेतोय आणि वरती गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर ॲड करून घेऊया.
मस्त ही झाली आहे आपली paneer bhurji रेडी. आता मी तुम्हाला सर्व करून एकदा फायनल लुक दाखवते. गाईज, आपली फायनल रेसिपी झाली आहे रेडी. बघू शकता सुंदर असा मसाल्याचा रंग आलाय. अगदी हेल्दी, प्रोटीनने भरलेली अशी आपली रेसिपी आहे. डब्यासाठी मुलांना किंवा ऑफिसमध्ये झटपट अशी बनणारी रेसिपी आहे आपली ही. भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा ही छान लागते टेस्टसाठी. नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी आपली. आपण भेटूया पुढच्या रेसिपी व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, रेसिपीज आपल्या शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. तोपर्यंत आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.